नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
कावड यात्रेकरूंना केळी व बिसलरीचे वाटप. आंतरराष्ट्रीय हिंदू परिषद, राष्ट्रीय बजरंग दल कोल्हापूर जिल्हा इचलकरंजी यांच्या वतीने प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी राजस्थानी रामलिंग कावड यात्रेमधील भाविकांना अटल बिहारी वाजपेयी चौक, महापालिकाजवळ केळी, बिसलरी पाणी याचे संघटनेच्या वतीने वाटप करण्यात आले. या कार्यक्रमास संघटनेचे अध्यक्ष श्री किशोरजी मोदी यांच्या मार्गदर्शनाने तसेच जिल्हा मंत्री श्री पंढरीनाथ ठाणेकर व जिल्हा विशेष संपर्क प्रमुख श्री संतोष हत्तीकर यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा सेवा विभाग प्रमुख श्री सुनील कांदेकर, जिल्हा बजरंग दल अध्यक्ष जितेंद्र मस्कर, शहर अध्यक्ष सुनील मेटे, शहर मंत्री गोरख हत्तीकर, कोरोची प्रखंड अध्यक्ष श्री मारुती शिंगारी, प्रखंड अध्यक्ष श्री सचिन वडर, जिल्हा सामाजिक समरसता प्रमुख श्री संजय फातले, सहमंत्री श्री सचिन कुरुंदवाडे, संघटनेचे हितचिंतक अशोक पुरोहित, आनंदा मकोटे, संजय पाटील यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी राजस्थान मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र पारीख यांनी संघटनेचे जिल्हामंत्री पंढरीनाथ ठाणेकर यांच्याकडे सन्मानपत्र देऊन संघटनेचे आभार मानले.